नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, आजकालचे आमदार स्वतःला कसे दानशूर कर्ण समजायला लागले आहेत हे बबनराव लोणीकर यांनी नुकत्याच केलेल्या एका वक्तव्यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं. लोकांनी त्यांना आमदार म्हणून निवडून दिलेलं, आमदार म्हणून त्यांना सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं खरं तर भाग्यच मिळालेलं. पण आता जणू हे सगळं समाजकार्य आपण आपल्या खिशातूनच करतो आहे की काय असा गैरसमज लोणीकरांचा झालेला दिसतो. लोणीकर म्हणतात, लेको हो, तुमच्या मायला पेन्शन मी दिलं, बापाला पेन्शन मी दिलं, तुमच्या आईला, बहिणीला आणि बायकोलाही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मीच पैसे देतो. तुमच्या अंगावरचे कपडे, बूट आणि चपला ज्या आहेत ते देखील सगळं मीच दिलेलं. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी पैसे दिले. आमच्या जीवावर जगता आणि आमच्यावरच टीका करता. बबनराव लोणीकर यांचं हे सारं वक्तव्य त्यांच्या माजोरगिरीचंच लक्षण म्हणावं लागेल. लोकांच्या जीवावर निवडून यायचं, सरकारच्या योजना स्वतःच्या नावावर खपवायच्या. ज्या लोकांनी निवडून दिलं ते जणू आपले उपकृत आहेत, गुलाम आहेत असं मानायचं आणि गुलामीच्या बेड्या तोडाल तर खबरदार अशा धमक्याही नंतर द्यायच्या, असाच काहीसा सगळा हा प्रकार. मित्रांनो, बबनराव लोणीकर हे जे काही बोलले ते केवळ त्यांचं एकट्याच वैयक्तिक मत आहे असं नाही, तर ती आपल्या आजकालच्या पुढाऱ्यांची सनातन सरंजामदारीची वृत्ती आहे. आजचे बहुतेक लोकप्रतिनिधी हे आपण लोकांवर केलेल्या वैयक्तिक उपकारांवरच जगत असल्याचं मानतात, ही वस्तुस्थिती आहे. सर्वसाधारणपणे खाजगीत बोलतानाही हे लोक आपण कोणासाठी काय काय केलं आणि नंतर या साऱ्या लोकांनी आपली कशी फसवणूक केली याबाबतचे अनेक किस्से सांगत असतात. याचाच अर्थ असा की जगात जे जे काही चाललेलं आहे ते केवळ माझ्यामुळेच आहे असा या सर्वांचा समज असतो. बबनराव लोणीकर हे सगळं जाहीररित्या बोलून गेले एवढंच. एरवी लोक आपल्याच भरोशावर जगतात, आपल्या जीवावर ऐशोआराम करतात असं मानणारीच ही सगळी वृत्ती. ती आजची नाही, जुन्या संस्थानिकांच्या काळातही असंच होतं. लहान मोठ्या सरदारांनी राजाकडे नजराणे सादर करायचे, राजे लोकांनी त्यांना जमिनीच्या खैराती वाटायच्या आणि मग या लहान लोकांनी आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार करायचे, असे ते प्रकार. ग्रामीण भागातले लहान मोठे पुढारीही पुढे तोच कित्ता गिरवत असत. आपल्या भोवती पाच पन्नास माणसं गोळा करायची आणि जणू हे सगळं विश्व आपल्याच भरोशावर जिवंत आहे अशा फुशारक्या मारण्यात हे सगळे लोक वसतात.
नंतरच्या व्यापार धंद्यांना जेव्हा बरकत आली तेव्हा व्यापारी लोक चक्क लोकांना गणवत असत. या फसवणुकीच्या धंद्यातून रग्गड पैसा कमवायचा आणि लोकसेवा करतो म्हणून धर्मकार्यासाठी चार पैसे दान म्हणून द्यायचे, अशी ही व्यापारी पद्धत. तेवढ्यावर ते थांबत नसतच. दान म्हणून जे काही दिलं त्याची धामदुप्पट वसुली कशी करता येईल हे देखील त्यांच्याकडून पाहिलं जात असे. बड्या बड्या सेठ लोकांनी कुठं कुठं मंदिरं बांधली, कुठं गुराढोरांसाठी पाणवठे बांधले आणि त्या भरोशावर आपली दुकानं अक्षरशः चालवली. आजचं राजकारणही नेमकं असंच झालेलं आहे. ग्रामीण भागातल्या दीनदलित गरीब बापड्यांच्या लग्नात हजेरी लावायची, त्यांच्या हातावर चार पैसे टिकवायचे आणि मला कशी तुमची काळजी आहे हे दाखवत मतं लुटायची, असा हा सगळा धंदा. आजकालच्या काळात हे प्रश्न जरा अधिकच वाढलाय. त्याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदींचा अमृतकाळ. दोन हजार चौदा नंतर जे काही या देशात चाललंय ते केवळ मोदीजींमुळे असा प्रचार आज देशभर धडल्ल्यानं सुरू आहे. जणू मोदीजी येण्यापूर्वी देशात कुठंच रस्ते नव्हते, रेल्वे गाड्या नव्हत्या, विमानं नव्हती, लोकांना खायला मिळत नव्हतं आणि लोक अक्षरशः लंगोट्या बांधून फिरत होते असंच कोणालाही वाटून जावं. मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना रेशन फुकट दिलं, मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना दिली, मोदीजींनीच उज्ज्वला दिली आणि जनधन दिली, मोदीजींनीच I I T काढले, I I am काढले वगैरे वगैरे गोष्टींचे बाजार आज सर्वदूर पसरलेले आहेत. पण त्याच वेळी मोदीजींनी नोटबंदीच्या काळात लोकांना लाईनीत लावलं. पुलवामा आणि पहलगाममध्ये मोदीजी दहशतवाद्यांना रोखू शकलेले नव्हते, पण दिल्लीच्या वेशीवर आलेल्या शेतकऱ्यांसाठी मात्र त्यांनी रस्त्यावर कुंपणं टाकली. हे मात्र या प्रचार यंत्रणा बोलत नाहीत, मानत नाहीत. मोदीजी म्हणजे जणू भारत भाग्य विधाते आहेत या पद्धतीनं त्यांचे भक्त आज सगळीकडे सक्रिय आहेत. ते एवढे की मोदीजी परदेशात जाताना विमानातच झोपून घेतात, चोवीस तासातले वीस तास सतत काम करतात. राममूर्ती प्रतिष्ठापनेच्या अगोदर त्यांनी सतत एकवीस दिवस उपवास केले वगैरे वगैरे बातम्या या प्रचार माध्यमांमध्ये शिताफीनं पेरल्या जातात. आणि मग मोदीजी म्हणजे सबकुछ असं त्यांचं प्रतिमा संवर्धन केलं जातं. बाजार अर्थव्यवस्थेच्या काळात आपला माल विकण्यासाठी असा आग्रही आणि आक्रमक प्रचार नेहमीच केला जातो. थेट तसाच प्रचार मोदींच्याही बाबतीत घडलेला आहे. मोदींना जननायक म्हणून पुढे आणायचं, त्यांचं प्रतिमा संवर्धन करायचं, या नायकापुढे राहुल गांधींना खलनायक म्हणून उभं करायचं, अशी ही सगळी कुटील प्रचार नीती. प्रसिद्धीचा हा सारा प्रकार शाश्वत आणि सनातन आहे. एखाद्या देवस्थानाची जाहिरात जागृत देवस्थान म्हणून करायची आणि तिथं येणाऱ्या गर्दी अडून आपापले हितसंबंध सगळे सुरक्षित राखायचे, हे तंत्र तसं म्हणाल तर जुनच. आपल्या समाज मनालाही कदाचित भावणारं असंच हे तंत्र. पण हे सगळं होतं ते जुन्या काळातलं.
तेच तंत्र आजच्या आधुनिक काळाशी मुळीच सुसंगत नाही. लोकशाहीत तर कुठल्याही प्रकारच्या व्यक्तिमहात्म्याला मुळीच स्थान नाही. पण मुद्दलात ज्या आर एस एसच्या हाती आज राजकारणाची सारी सूत्र एकवटली आहेत त्या आर एस एसचं सारं कामच व्यक्तिकेंद्रित. म्हणूनच आजच्या राजकारणात या व्यक्तिपूजेला मोठं स्थान मिळून गेलेलं आहे. मित्र, काँग्रेसच्या काळातही व्यक्तिपूजा तर होतीच, त्याचं प्रमाण एवढं नव्हतं. ती पूजा कधीही कोणी जाणीवपूर्वक प्रायोजित केलेली नव्हती. नेहरूजी विमानात झोपत देखील नाहीत असं कोणी त्यावेळी म्हणत नव्हतं. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि साऱ्या जगाला आपलं सामर्थ्य दाखवलं असं काँग्रेसनं स्वतः तेव्हा कधीही म्हटलेलं नव्हतं. त्यांच्याकडे अशा प्रकारच्या बड्या प्रचारासाठी I T sale देखील नव्हते. तरुण पोरासोरांची माथी भडकावून त्यांना आपल्या नेत्यांच्या प्रचारासाठी जुंपायचं ही प्रथा आणि पद्धत तेव्हा मुळीच नव्हती. आज मात्र राजकारणात जिवंत राहायचं असेल तर प्रतिमा संवर्धन आवश्यक असल्याचं सारेच प्रचार तज्ज्ञ सांगतात. त्यानुसार आज जवळपास साऱ्याच आमदार खासदारांनी आपापल्या प्रचारासाठी स्वतंत्र फौजा बाळगलेल्या आहेत. या फौजाही चांगल्या शिक्षित आणि प्रशिक्षित आहेत असं मुळीच नाही. कोणत्या गोष्टींची प्रसिद्धी किती करावी, कुठं थांबावं याचा पोच कोणालाही नाही. त्यातूनच पुढारी लोक आपण स्वतः खरोखरच काहीतरी विशेष करतो आहोत असं समजायला लागतात आणि सारी दुनिया ही जणू आपल्यामुळे सुखी समाधानी जीवन जगते आहे असं त्यांचं त्यांनाच वाटायला लागतं. बबनराव लोणीकर यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं स्वतःच असलं तरी बहुतेक पुढारी त्यांच्यासारखाच विचार करत असतील तर त्यात आश्चर्य मानण्याचं कारण नाही. कारण आजच्या सत्ताधाऱ्यांचा बाजार हा सगळा बाजार व्यवस्थेच्या प्रचारकी थाटावर सजलेला आहे. हा प्रचारच आपल्याला प्रदीर्घ काळपर्यंत सत्तेमध्ये कायम ठेवू शकतो ही त्यांनी प्राणापलीकडे जपलेली श्रद्धा आहे. पण असं असलं तरी लोकशाहीला मात्र हा सगळा व्यक्तिवाद आणि श्रेयवादापोटी चाललेल्या राक्षसी प्रचार मोहिमा मुळीच मान्य नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घर में घुसून मारण्याच्या गोष्टी करत असले आणि बबनराव लोणीकर मी पैसे दिले मीच पेन्शन दिली असं कितीही ठोकून सांगत असले तरी ते मुळीच खरं नाही. कुठल्याही देशाचा जबाबदार पंतप्रधान शत्रू राष्ट्राला मी स्वतः घरात घुसून मारलं असं कधीही म्हणणार नाही. कारण हे घरात घुसून मारण्याचं काम लष्कराचं असतं, पंतप्रधानाचं निश्चितच नव्हे. कुणीही बबनराव येऊन आपण लोकांना उज्ज्वला दिली आणि घरकुल दिलं असं म्हणत असेल तर ते तर धादांत खोटं. सरकार लोकांसाठी ज्या योजना आणतं, राबवतं, त्या साऱ्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून राबवल्या जात असतात.
आज गडकरी बोलताना सहजपणे आपण किती हजार किलोमीटरचे रस्ते बांधले हे फुशारकीनं ठोकून देत असतात. त्यातही तथ्य नाही. लोकांनी मोठ्या प्रमाणावर टॅक्सेस दिले, कराचा भरणा केला, म्हणून एवढं मोठं रस्त्यांचं जाळं आज देशभर निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती. आज व्यवस्थेतल्या ज्या व्यक्ती मोठमोठ्या पदांवर आहेत त्या तिथं नसत्या, त्यांच्याऐवजी दुसरी कुठलीही माणसं तिथं असती तरी ती कामं होणं हे अपरिहार्य होतं, कारण ती सरकारी धोरणाचा भाग म्हणून राबवली जातात. हे सगळं आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. त्यामुळे माझ्यामुळे सारं काही होत आहे असं म्हणणाऱ्या लोकांना खरं तर आता चांगलीच अद्दल घडवायला हवी. हे मी केलं ते मी केलं असं म्हणणाऱ्यांना स्वतःच्या खिशातून केलं आहेस का रे बाबा, असा प्रश्न आता आपल्याला विचारावा लागेल. आमचे सगळे लोकप्रतिनिधी हे नवीन युगातले सरंजामदार बनले असल्याचं आपण आज अनुभवतो तसं म्हणतोय, पण थेट सरंजामदारांच्या थाटात तसं आजवर कोणी स्पष्टपणे बोलत नव्हतं. बबनरावांच्या पोटात जे होतं ते नेमकं ओठावर मात्र आलेलं आहे. पण ते बबनराव असोत की छप्पनराव, या कुणाचीही मिजास लोक खपवून घेणार नाहीत, हे आता लोकांनीच त्यांना ठणकावून सांगायची वेळ आलेली आहे. मित्र, हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा ही विनंती. नमस्कार.